Kolkata येथे डॉक्टर भगिनीवर झालेल्या बलात्कार करून हत्या केल्याच्या निषेधार्थ दिनांक 17 ऑगस्ट 2024 संध्याकाळी 7 वाजता पार्क चौक येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून मेणबत्ती पेटवून तीव्र निषेध व्यक्त करून श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी डॉक्टर जगदीश पाटील, बाबूराव बबलेश्वर, प्रशांत ढगे, स्वप्नील पोतदार, इब्राहिम जमादार, शिवकुमार आहेरवाडीकर, राहुल जाधव, संतोष फुलारी, बाबू शेख, नदीम शेख, दर्शन पोतदार, नितीन पुकाळे, राहुल यमगर, रामलिंग सरवाडकर, लक्ष्मीकांत बबलेश्वर, आकाश इंगोले, अंबादास मंचीकटला, प्रमोद लांबतुरे, सोमनाथ बिराजदार, लखन गेजगे, दीपक साठे, रतन कणसे, शुकूर शेख, रोहित साबळे व इतर टेक्निशियन उपस्थित होते.
आज कोलकाता येथील RG कर मेडिकल कॉलेजमधील डॉक्टरांवरती जो अमानुष अत्याचार झालेला आहे, बलात्कार होऊन त्यांचं जे अगदी अमानुष रीतीने त्यांची जी हत्या झालेली आहे, ती खरोखर मानवजातीला, समस्त मानवजातीला काळीमा फासणारी अशी एक अतिशय दुर्दैवी घटना आपल्या देशामध्ये आज घडलेली आहे. आपण निर्भयापासून ते आज इथं कोलकात्यापर्यंतची काही घटना पाहत आहोत. ही मानसिकता खरं तर अतिशय निंदनीय आहे. ह्या घटनेचा जेवढा निषेध कराल तेवढं कमीच आहे. आपण वेगळं काही करू शकत नाही आहे. सध्याच्या घडीला ही खूप मोठी हतबलता आहे, पण त्याचा, ह्या घटनेचा एक निषेध म्हणून आज आम्ही सोलापूर लॅब टेक्निशियन असोसिएशनच्या वतीने सर्व टेक्निशियन बांधव आम्ही आज या ठिकाणी जमलेलो आहोत आणि ह्या घटनेचा आम्ही अतिशय तीव्र शब्दामध्ये सर्वजण निषेध करत आहोत. आज आम्ही आमच्या मेडिकल सेवासुद्धा आम्ही आज बंद ठेवलेल्या होत्या. फक्त इमर्जन्सी सेवा आम्ही आज याचा निषेध म्हणून फक्त इमर्जन्सी सेवा दिलेली होती आणि भविष्यामध्ये अशा काही घटना घडू नये अशी आम्ही प्रार्थना करून या अभागी आमच्या बहिणीला आम्ही या ठिकाणी भावपूर्ण अशी एक श्रद्धांजली वाहतोय आणि या घटनेचा आम्ही अतिशय तीव्र निषेध करत आहोत.